अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आपल्यातील काही जणांना योग काय असतो आणि त्याचे महत्त्व किती आहे हे माहीतच नाही. हा दिवस शुभ आहे की अशुभ आहे किंवा या दिवसाचे किती मोलाचे स्थान आहे बऱ्याच लोकांना माहीत नाही. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गुरुपुरुषार्थ योगाविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर स्वामी भक्तांनो, त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर स्वामी भक्तांनो, पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगास गुरुपुष्यामृत योग म्हणतात. गुरुपुष्यामृत योग फार क्वचितच बनतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. हा योग सर्व कार्यास शुभ मानला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यास शुभ आणि अद्भुत फलदायी योग बनतो. या दिवशी तुम्ही सोने खरेदी करू शकता किंवा आणखी काही महत्त्वाची कामे करू शकता. नवीन व्यवसायही सुरू करू शकता. तर स्वामी भक्तांनो, चला तर मग पाहूयात गुरुपुष्यामृत योग या दिवशी कोणते उपाय करायचे आहेत. गुरुपुष्यामृत योग या दिवशी आपण काही उपाय करायचे आहेत. या उपायाने आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या गुरूंना, आपल्या स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना पण प्रसन्न करून घेऊ शकतो. या दिवशी लवकर उठून स्नान करताना पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. स्नान झाल्यानंतर आपल्या घराच्या अंगणात हळद आणि गोमूत्र टाकलेले पाणी शिंपडायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या कानाकोपऱ्यात देखील हे पाणी शिंपडायचे आहे. तसेच हा उपाय आपण प्रत्येक गुरुवारी केला तरी चालतो, कारण असे पाणी शिंपडल्याने घरातील आणि घराजवळील परिसरातील नकारात्मकता दूर होते. हे सर्व झाल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसावा. त्यावर गोमूत्र आणि हळद मिश्रणाचे स्वस्तिक काढायचे आहे. त्यावर अक्षदा व्हायच्या आहेत. नंतर सर्व घराची साफसफाई करायची. आपल्या घरातील किचन स्वच्छ करून घ्यायचे आहे. किचनमधील भिंतीवर जिथे गॅस ओटा बनवलेला आहे तिथे त्या भिंतीवर तुपाने आणि हळदीने स्वस्तिक काढायचा आहे. किचन ओट्यावर तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघराची साफसफाई करायची आणि देवाची पूजा करायची आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचे लेप करायचे आहे. तर स्वामी भक्तांनो, तर हे झाले काही गुरुपुष्यामृत योग या दिवशी करायचे उपाय. तर चला तर आता पाहूयात गुरुपुष्यामृत योग या दिवशी काय सेवा करायची आहेत. तर स्वामी भक्तांनो, आपल्या देवघरातील श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे किंवा एक रुपयाच्या नाण्यावर कुंकुमार्चन करावे. त्यानंतर ते नाणे तिजोरीत ठेवायचे आहे.
जिथे आपण रोज आपल्या घरातील आलेली लक्ष्मी ठेवतो, रोज आपण जेथे पैसे ठेवतो तेथे नाणे ठेवावे. हे कुंकुमार्चन केलेले कुंकू दररोज आपल्या कपाळी लावायचे आहे. असे केल्याने खूप छान अनुभव येतो. गुरुची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत अकरा माळी जप करायचा आहे. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा देखील जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवताची सेवा करायची आहे. ओम कुलदेवताय नमः असा जप करायचा आहे. असा जप करत एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा म्हणायचं आहे. कनकधारा स्तोत्रम एकदा म्हणायचं आहे. हे तुम्हाला आपल्या नित्यसेवेमध्ये भेटून जाईल, नाहीतर यूट्यूबवर उपलब्ध आहे. हे ऐकू शकता आणि म्हणू शकता. गीतेचा पंधरावा अध्याय एक वेळा वाचायचा आहे. त्यासोबतच महालक्ष्मी मंत्राची एक माळ जप करायची आहे. विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवनाथ मंत्र या सर्व मंत्राची देखील एक माळ जप करायची आहे. जपमाळ करणे शक्य नसेल तर निदान अकरा वेळा तरी एक एक मंत्र म्हणायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र पण पठण करायचे आहे. त्यामध्ये शंखनाद करायचा आहे. आपल्याकडे जर शंख नसेल तर घंटा वाजवावी. सर्व सेवा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतील. या सर्व सेवा करताना आपले मन शुद्ध आणि पवित्र ठेवा. अशा छोट्या छोट्या उपाय आणि सेवा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू त्याचप्रमाणे आपले गुरुही आपल्यावर प्रसन्न होतात. तर स्वामी भक्तांनो, गुरुपुष्यामृत योग या दिवशी हे उपाय आणि ह्या सेवा नक्की करा, तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.